भाभींचं आपण इथे स्वागत करूया.
छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करते. आई जिजाऊ, आई रमाई, आई अहिल्यादेवी होळकर यांना सुद्धा अभिवादन करते. आणि जोडी माझी मातृशक्ती आज या सभागृहामध्ये उपस्थित आहे, त्यांचे लहान लहान बाळासोबत हॉलच्या आतमध्ये काही खुर्च्यांवर बसले आहे, काही खाली बसले आहे, काही बाहेर बसले आहे. रवी भाऊ आपण पाहिलंच नाही, तुमचे भाऊ माझे नाही रवीजी. काही लोक बाहेर बसले आहे, काही लोक बाहेर, बाया महिला पायऱ्यावर बसलेले आहे, पायऱ्याच्या खाली सुद्धा बरेचसे महिला आपले लहान लहान बाळांना घेऊन आहे. सगळे माझे नंदांना मनापासून मी नमस्कार करते. नणंदचा रिश्ता हा खूप जवळचा असते बरोबर. आणि आदरणीय मंचावर उपस्थित सगळे मान्यवर, आमचे या जिल्ह्याचे सगळे अधिकारी आणि मीनू मॅडम जे केरलावरनं आहे, मनापासून अटॅचमेंट असते महिला म्हटल्यानंतर. माझे मनातला महिला म्हणजे ती मातृशक्ती, फक्त शब्दात नाही ते मनामध्ये सुद्धा ती रिस्पेक्ट प्रत्येक महिलांनी दुसरी महिलाबद्दल आपण केलं पाहिजे. हा पूर्ण मंचामध्ये फक्त दोनच बाया तुम्हाला दिसून राहिल्या, एक IAS officer Meenu madam आणि एक तुमची वहिनी म्हणजे मी. फक्त एवढ्या मंचामध्ये 90% माणसं आहे आणि 20%च बाया आहे. आणि ते सुद्धा आपण बरेचसे ठिकाणी त्यांना मायनस करून टाकतो, तर त्याचा विचार आपण सगळी महिलांनी नक्की करावी. आणि आमचे आदरणीय माजी पालकमंत्री, माजी कृषी मंत्री, आजचे राज्यसभा मेंबर आमचे दादा, मोठे दादा अनिल बोंडे दादा आणि कस्तुरे काका, आमचे जयंतराव काका, मलानी काका, गायकवाड दादा आणि आमचे शर्मा काका, मिश्रा काका, सगळ्यांना आणि युवा स्वाभिमान परिवारचे जोडेही इथे पदाधिकारी, शहर अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष, शहराची पूर्ण कार्यकारिणी आणि आपण सगळे रवी भाऊ, बोंडे साहेब, भटकर साहेब आणि महिला बाल कल्याणचे आमचे अधिकारी, त्यांनी पूर्ण आपल्याला माहिती दिली आहे. आज आपण जे कार्यक्रम इथे घेतलेला हा तुमचा लाभ कसा होईल सरकारकडनं आणि सरकार योजना काय देते या प्रत्येक गोष्टीची माहिती आमचे दोन्ही अधिकाऱ्यांनी आपल्या समोर ठेवलेली आहे.
आपण एखादी वेळी जीवनामध्ये असतो ना, मी 5 वर्ष या जिल्ह्यामध्ये काम केलं आहे खासदार म्हणून आणि गर्व आहे त्या गोष्टीचं की मी या जिल्ह्याची सून म्हणून आली आणि सगळ्यांच्या परिवाराची सदस्य झाली, बरेचसे महिलांची मैत्रीण झाली, बरेचसे परिवारांची मुलगी झाली, बरेचसे लोकांची बहीण झाली, बरेचसे म्हातारे लोकांची सून झाली. तर त्या गोष्टीचा गर्व आहे की एक जिल्ह्यातून एक गावातून दुसऱ्या गावामध्ये येऊन त्या गावाच्या लोकांनी फक्त मला सून म्हणून नाही, एक प्रतिनिधित्व त्यांचे 25 लाख लोकांच्या करण्याचं हा माझा योग होता आणि ते तुम्ही सगळ्यांनी मला आशीर्वाद दिला आहे. त्याच्यासाठी मी शेवटचे श्वासापर्यंत तुमची कर्जदार आहे, त्याच्यामध्ये कुठेही क्षणभरचाही डाऊट नाही आहे. रवीजी, आम्ही नेहमी बोलत असतो की जिल्ह्याचा विकास मी कशी केली पाहिजे, मी माझ्या जिल्ह्यासाठी काय केला पाहिजे होता, कसं केला पाहिजे होता. प्रत्येक गोष्टी फिरत असताना बरेचसे महिला हसत होते जेव्हा मी नवीन लग्न करून आली. I think all the officers were there on the dais. I tell you one thing, when I came as a daughter in law of Amravati, त्यावेळीस जेव्हा मी बोलायला सुरुवात केली तर बरेचसे माझे मैत्रीण, बरेचसे माझ्या नणदा हसत होत्या, सासू लोक हसत होत्या की आमच्या भावांनी घरची करून आणली बायको म्हणून त्याला तोंडातून ओपन केला तर तिला मराठी बोलता येत नाही. सगळे हसत होते. मी शिकण्याचा प्रयत्न केला. शिकता शिकता या 11-12 वर्षामध्ये आता मी एवढी तुमची झाली की दिल्लीमध्ये बोलताना, हिंदी बोलताना सुद्धा माझी मराठीचे शब्द निघत होते. तर ते अभिमान मला वाटते की मी झिरोपासनं इथपर्यंत शिकण्याचा प्रत्येक गोष्टी प्रयत्न केला. मी काय खानदानी राजकीय वारसा घेऊन मी amravatiत आली नव्हती. मी ते माझी एक साधारण माझी सैनिकाची मुलगी म्हणून मी कामाला सुरुवात केली. वर्गाचे 7व्या वर्गामध्ये असल्यानंतर मी तेव्हापासून माझ्या जीवनाचे कामाची आणि स्ट्रगलची आणि मेहनतीची सुरुवात केली होती. आणि केल्यानंतर जेव्हा रवी भाऊ सोबत भेट झाली, एक आता म्हणते ना हिरोईन आहे म्हणून लग्न केला, तो आमदार आहे म्हणून बाई बहिणींनी लग्न केला, या पद्धतीचे जेव्हा वातावरण होता तेव्हा मी लग्न कशामुळे केला मला हे माहीत होता की तुमचा भाऊ मला जीवनात कधीही त्रास होऊ देणार नाही, जिथे वाटला तिथे खड्डा करण आणि मला पाणी पाजन, त्या विश्वासाने आम्ही दोघांनी एकमेकासोबत लग्न केला. कारण जीवनामध्ये चालत असताना बरीचशी गोष्टी आपल्या समोर येतात. आमचे बायांच्या कसे आहेत रवी भाऊ, आमची भावना माणसं खूप लवकर समजू शकत नाही. आम्ही चटणी भाकर खाऊ, पण ज्या घरात आम्ही आलो आहे त्या घरामध्ये शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही तिथे राहू, संघर्ष करू, मुलांसाठी कष्ट करू, रोजगारवर जाऊ, 300 रुपये कमवू, 100 रुपये कमवू, लोकांचे भांडे घासू, पण जिथे आम्ही आलो, जिथे शब्द दिला शेवटच्या श्वासापर्यंत पाळणारी तुमची बहिणी सगळे समोर बसलेले आहे. या जिल्ह्यामध्ये काम करत असताना विमानतळ, सगळे अधिकारी 3 वर्षासाठी येतात, चालले जातात. तुम्ही चांगलं काम करताय, तुम्ही आपुलकी दाखवताय की 4 लाख पेक्षा जास्त लाडकी बहिणाचा फॉर्म आमच्या जिल्ह्यामध्ये भरण्यात आलं आणि राखीचे पहिले 4 लाख लोकांना, महिलांना त्यांचे खात्यामध्ये 2 महिन्याचे राखी बंधनचे पहिलेच तुम्हाला तुमचे खात्यात पैसे येऊन जाईल. त्याचा महत्व ज्याला भाऊ नाही त्यालाच कळते. ज्याला ज्याचा भाऊ ज्याच्या घरी आपण जाऊ शकत नाही, राखी बांधू शकत नाही, त्या बहिणींना त्याचं महत्व कळते की एक मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री असताना, सरकारमध्ये बसले असताना त्या एक सामान्य बहिणीबद्दल एवढे मनापासून विचार करू शकते. याच्या अगोदर तुम्ही कधी अशी सरकार पाहिली नाही, आम्ही अशी सरकार पाहिली की आम गरीब बायांना ज्यांना हिची गरज आहे, ज्या भावनाची गरज आहे, त्या बहिणींसाठी सरकार, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री विचार करतात आहे. तर बहिणींनी नक्की या सरकारबद्दल आणि ज्या भावानी तुमचा मान सन्मान ठेवलं त्याबद्दल आपण नक्की आपले पदरात गाठ मारली पाहिजे. जो आमच्यासाठी आम्ही त्याच्यासाठी आणि त्या पद्धतीने आपण काम केलं पाहिजे. आज या सरकारने बहिणींना तर गिफ्ट दिलाच, पण जे आमचे मुलं आहे, जे आमचे भाव आहे, त्यांच्यासाठी सुद्धा लाडका भाऊ योजना म्हणून पाहिजे ना बा आमच्या भावासाठी. सगळे नंदाना जाईन तर माझ्या भाऊ काय करत. तर जेव्हा लाडकी बहीण निघाली तर मी रवी भाऊला म्हटलं, तुम्ही सगळे पुरुष हुशार आहे मेली, सगळं नंदानच देता, माझ्या भाऊ आमचे भाऊ कुठे जाईन मेली. जे शिकले सवरलेले मुलं आहे, जे एक्सपिरियन्स घेत आहे, जे ट्रेनिंगवर आहे, त्यांना 6,000, 8,000 आणि 10,000चं मानधन त्यांना जीवनामध्ये कुठेही वाटलं नाही पाहिजे की आम्ही शिकल्या सवरल्यानंतर सुद्धा, हातात सर्टिफिकेट असल्यानंतर सुद्धा आम्हाला दरदरची ठोकर खाण्यासाठी आम्ही मजबूर आहे. त्या युवकांसाठी, त्या मुलांसाठी, त्या भावासाठी आमची सरकारने ही सुद्धा योजना आणलेली आहे की त्यांना हातात शिक्षण घेतल्यानंतर त्यांना असा कधी वाटू नये की मी मजदुरी केली तर याच्यापेक्षा जास्त मी कमवीन. आणि त्यासाठी एक मॉरल सपोर्ट, एक सरकारने कशा पद्धतीने युवकांनी सपोर्ट केला पाहिजे, त्याकरिता हा लाडका भाऊ म्हणून आमची सरकारने ती योजना सुद्धा आज आणलेली आहे. सगळ्यात महत्वाचं, आशा वर्कर, अंगणवाडी जे आपण आहे, तुमच्या सोबत मी आहे, तुम्हाला माहित आहे ना, मला बोलायची गरज नाहीये. बोंडे साहेबांनी म्हटलं, जे काही लोक म्हणतात 1500 रुपये मध्ये काय होते, अरे तुम्ही प्रेमाने 100 ते देऊन पहा, त्याचं महत्व या बायांना माहित आहे. ज्यांनी सकाळी उठून 6 वाजता आपला घरचा स्वयंपाक केला असन, मुलांची तयारी करून शाळेत पाठवला असन आणि या 1500 रुपयाच्या सर्टिफिकेटसाठी एवढे मोठ्या संख्येने या बाया इथे बसलेल्या आहे. तुम्ही एक थेंबभर पाणी कोणाला पाजला नाही आणि तुम्ही थेंबाचं महत्व आम्हाला समजून सांगताय. आम्हाला तुमची समजची गरज नाहीये ताई. मला असं वाटते तुम्ही देणं शिकलं पाहिजे होता. तुम्ही तुमच्या काळामध्ये काहीच दिलं नाही आणि या बहिणींना ज्या मुख्यमंत्री लाडकी बहिणाच्या योजनेचं जे मदत ते करत आहे आणि बहिणींना मदत करत आहे त्याला खूप मोठं महत्व आहे. मला विचारा की आज अंगणवाडी आशा वर्करची जी मागणी आहे ताई, तुम्हाला मी एवढंच सांगू शकते, सगळे अंगणवाडी आशा वर्कर आणि जे ग्रुपचे हेड असतात त्या सगळी महिलांना एवढा आश्वस्त मी करते की आजही सुद्धा काही जिल्ह्यांचं आंदोलन मुंबईमध्ये चाललंय की जे मागण्या आम्ही केल्या, जे सरकारने आमच्या मागण्या होकार दिल्यानंतर सुद्धा अजूनपर्यंत इम्प्लिमेंट झाल्या नाही. तुम्हाला एवढा आश्वस्त करते की हेच एक सरकार आहे जे बहिणींना कधी वाऱ्यावर सोडणार नाही. प्रत्येक अंगणवाडी आशा वर्कर, रवीजी आपण सरकारमध्ये आहे, लवकरात लवकर आमची अंगणवाडी आशा वर्कर ची जेवढेही डिमांड आहे, हे पा बहिणींमुळे एवढी आदेश देऊ शकते बरं, घरी असं बोलू शकत नाही मी. आणि त्याच्याकरिता आपण अंगणवाडी आशा वर्कर चे लवकरात लवकर त्यांचे आदेश काढून त्यांचे इम्प्लिमेंट जे त्यांनी सरकारने हा म्हटलं ते लवकरात लवकर इम्प्लिमेंट होऊन त्यांना ते इम्प्लिमेंट झाला पाहिजे आणि त्या पैसे लवकरात लवकर त्यांना भेटले पाहिजे. त्याकरिता आपण भावांना तुमच्या आपण परत एक विनंती करू आणि सरकारला सुद्धा आपण खेचून आणण्याचा प्रयत्न नक्की करू. तुमची लढाई सोबत मी नेहमीच राहिली आहे, एक खासदार म्हणून नाही पण एक मैत्रीण म्हणून, एक वहिनी म्हणून, एक तुमची साथीदार म्हणून, आणि मी लढणारी आहे. सैनिकाची मुलगी आहे ना, कर्तव्यातून मागे नाही हटत. बोलते हैं ना, जिसने भी दिया एक कतरा साथ हमारा, बोलते हैं ना कि जिसने भी दिया एक कतरा साथ हमारा, जिंदगी रही तो समुंदर लौटाएंगे.
त्या शब्दातून या जिल्ह्यामध्ये विमानतळ आणण्याचा प्रयत्न केला, विमानतळ पूर्ण झालं. येणारे काही 1-1.5 महिन्या 2 महिन्यामध्ये त्याच्याही सुद्धा उद्घाटन होईल. वॅगन कारखान्याचं उद्घाटन आपण केलं. Badnera railway station modern railway station बनवण्याचा मी भार आपल्यावर उचलला होता गेल्या 5 वर्षामध्ये. त्याला मॉडर्न रेल्वेचं दर्जा आणून त्याचं काम पूर्ण होणेच आहे आणि काही महिन्यामध्ये त्याचंही काम पूर्ण होऊन बडनेरा रेल्वे स्टेशन हा मॉडर्न रेल्वे स्टेशन होईल. amravati हा मॉडर्न रेल्वे स्टेशनला 2027 पर्यंत तेही अजून याच्यामध्ये मॉडर्न रेल्वे स्टेशन कसे पद्धतीने त्याच्याही पूर्ण कामाला सुरुवात झालेली आहे. दुरंतो पासून पुण्याची गाडीपासून चेअर कार पासून आता येणाऱ्या भविष्यामध्ये नागपूर ते amravati वंदे भारतची जी ट्रेन आहे त्याची डिमांड आम्ही मागचे माझा जे टर्म होता त्याच्यामध्ये आपण डिमांड केली. रोडवर चालणारी जी मेट्रो आहे नागपूर ते amravati, ते गडकरी साहेबांसोबत फॉलोअप करून ती मेट्रोचा फॉलोअप आपण केला आणि येणाऱ्या काही महिन्यामध्ये तुम्ही लोकांना ट्रॅव्हल्समध्ये जे ट्रॅव्हल करतात इथून ते नागपूरपर्यंत ते ट्रॅव्हल करण्याची गरज पडणार नाही. त्याच्यापेक्षा काही पटांनी चांगली व्यवस्था त्या मेट्रोमध्ये होणार आहे आणि 1.5 पौने 2 तासमध्ये आपण amravati ते नागपूरपर्यंत आपण पोहोचू, ती सुद्धा मी फॉलो करून घेतलं होतं. बरेचसे काम गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज त्याची आवाज उठू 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 काही गोष्टी रवी भाऊला धक्का देऊ देऊ महाराष्ट्रातून फॉलो करा, आम्हाला केंद्रातून गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आणायचं आहे आणि आपण ते गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आणलं. कारण बरेचसे लोकांनी म्हटलं एक प्रायव्हेट मेडिकल कॉलेज असल्यानंतर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आणणं हा शक्य नाही. मी म्हटलं प्रायव्हेट हा प्रायव्हेट असते, गोरगरिबांना जेव्हा सरकारी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजची गरज असते, जेव्हा त्यांच्या इलाजची गरज असते, तर त्यांना इथून ते नागपूर जावं लागते. त्या गोरगरिबांचा तुम्ही विचार करून आम्हाला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज द्या आणि ते सुद्धा बडनेरा मतदारसंघामध्ये येणाऱ्या भविष्यामध्ये त्याच्या कामाला सुरुवात होणार आहे. तर मला असं वाटतं की मी फक्त काम करत गेली. बरेचसे लोक असतात ना की काम करत जातात, बाकीचा विचार करत नाही. 24/7 मी माझे मुंबईमध्ये माहेर आहे, माझं माहेर आहे आणि एक मुलीला विचारा की माहेरचं महत्व काय असते. पण माझ्यासाठी माझे सासरवाडीने ज्यांनी मला नाव दिलं, दिल्लीपर्यंत पोहोचवलं, त्या माझ्या सासरवाडीसाठी त्या माहेरमध्ये मी 5 वर्षामध्ये जेव्हा खासदार होती, मी मोजून 5 दाही सुद्धा गेली नाही आणि एक दिवस गेल्यानंतर परत दुसऱ्या दिवशी मी मुंबईवरनं वापस आली. ते कर्तव्याची जाण होती म्हणून ते पूर्ण 5 वर्ष इमानदारीने मी माझी amravatiसाठी झडली. मी जे झेंडा हातात घेतला होता ना, ते मी माझा एकटीचा झेंडा नव्हता. मी प्रत्येक व्यक्तीला इथे म्हणत होती, जे झेंडा मी घेऊन दिल्लीपर्यंत तुमची आवाज बनत आहे, ती येणारी पिढी म्हणजे तुमचे आमचे मुलांचं भविष्य त्याच्यासोबत जुळलं होतं. जे मी झेंडा घेऊन 5 वर्ष लढली ते नवनीत राणाचा झेंडा नव्हता. माझी येणारी पिढी आणि माझी amravatiचा विकास या 5 वर्षा पहिले amravatiचा नाव जर आपण कोणत्या दुसऱ्या राज्यामध्ये सांगितलं त्यांना amravati सुद्धा माहीत नव्हती. ती amravatiची जाण पूर्ण देशामध्ये गाजवणारी तुमचीच वहिनी होती आणि त्याच पद्धतीने मी 5 वर्ष पूर्ण इमानदारीने काम केलं. आपण आहे ना महिला, तुमच्यासारखंच मन आहे माझं. तुम्हाला जर दुःख झाला तुम्ही कसं पूर्ण दिवस मायूस राहतात. I know अधिकाऱ्यांना काही घेणं देणं नसतात. 58 इयर्स पर्यंत तुम्ही एकदम मस्त आरामात काम करतात, तुम्हाला प्रेशर असते. पण आम्ही जेव्हा काम करतो, एक नॉन पॉलिटिकल महिला पॉलिटिकल राजकारणीय परिवारातून आली असती तर मी प्रत्येक गोष्टी डायजेस्ट केली असती आणि पुढे गेली असती. जेव्हा अंगणवाडी आशा वर्कर कोविडमध्ये काम करत होते ना, तर त्यांना पाहून मी हेच विचार माझ्या मनामध्ये नेहमी करायची की अंगणवाडी आशा वर्कर जेव्हा फ्रंटलाईन म्हणून जाऊन लोकांना वॅक्सिन करत आहे, त्यांना डोस देत आहे, त्यांना हॉस्पिटलपर्यंत नेत आहे, तर मी लोकांची कोविडमध्ये का मदत केली नाही पाहिजे. तेव्हा लोकांना घरापर्यंत जेवण देण्याचं काम, त्यांना किराणा देण्याचं काम, ज्यांना डोस भेटत नव्हते त्यांना दुसऱ्या जिल्ह्यातून दुसऱ्या राज्यातून डोस आणण्याचं काम जर कोणी केलं असेल या जिल्ह्यामध्ये तर आम्ही केलं होतं. तेव्हा लपून आम्ही घरात बसलो नव्हतो. तेव्हा लोकांना माझी मदत कशी होईल त्या पद्धतीने आम्ही तेव्हा मदत केली. तेव्हा हे विचार केला नाही की आम्हाला काही झालं तर आमच्या लोकांना कोण पाहिन, माझ्या मुलांना कोण पाहिन. तेव्हा मी माझे स्वतःचा विचार ना करताना तुमचे मुलांच्या भविष्यासाठी आम्ही विचार केला, जर यांना काही झालं तर यांची जी मुलं आहे त्यांचं भविष्य कोण पाहणार. आणि तेव्हा आम्ही मनापासून काम केलं आपले सगळे amravati लोकांसाठी. मी आपल्याला सगळी बहिणींना जोडी आतमध्ये आहे बाहेर आहे जिथपर्यंत माझी आवाज चालली आहे सगळ्यांना विनंती करीन की रवी भाऊनी म्हटलं की बरेचसे लोक आता माझे मागे मागे लागलेले आहे. मी सगळी बहिणींना माझे नंदांना एवढंच विचारेन, सगळे नंदा आहे ना माझ्या, तोंड भरून सगळे मला वहिनी म्हणतात, भाभी म्हणतात. आनंद होतो की एक परिवाराची वहिनी असती तर फक्त चार दिवारीमध्ये बांधून असते. आणि amravati जिल्ह्यात फिरत असताना तोंड भरून माझे नंदा मला वहिनी बोलवतात. आणि तुम्हाला एक गोष्ट मी सांगते की बायकोपेक्षा रवी भाऊ बहीण लोकांची ऐकतात. जर तुम्ही आवाज दिली तर इमिजिएट रवी भाऊ मागे पाहतात आणि तुमची ऐकतात. आज या जिल्ह्यामध्ये काम करत असताना तुम्हाला मी एवढंच विचारेन, विरोधक कोणाचे असतात? विरोधक कोणाचे असतात?
जो समजदार असते, लोकांमध्ये लोकप्रिय असते, लोकांचे मनापर्यंत पोचलेला असते, विरोधक त्यांचे असतात, गध्याचे विरोधक कोणी नसते. गध्याला फक्त उभा करण्या येते. आणि जो हुशार व्यक्ती असते, ज्यांना माहीत आहे की हे जर निवडून आली तर जिल्ह्याचं राजकारण बदलन, पण त्यांनी हे समजलं नाही, ज्या जिल्ह्यामध्ये त्यांचे मुलं राहतात त्या जिल्ह्याला 10 वर्ष मागे पाडण्याचं काम त्या विरोधकांनी केलं. रवी भाऊ, तुम्ही म्हटला की सगळे तुमचे मागे लागले आहे. मी एक गोष्ट तुम्हाला आश्वस्त करन, माझा पराभव फक्त 10, 15, 16 हजारांनी पराभव झालाय. अरे जर विरोधकांमध्ये एवढा दम असताना मला 2 लाखांनी पाडायचं होतं, तेव्हाच तुमची दम माहीत पडली असती की तुमच्यामध्ये दम आहे म्हणून. आणि एकटी मैदानात उतरून मी लोकांचे प्रश्न घेऊन उभी होती की माझी साथ द्या, माझे सोबत उभे राहा. ही लढाई माझी नाही, आपले मुलांचे भविष्याची लढाई आहे. ही लढाई नवनीत राणाची नाही, या जिल्ह्याचे विकासाची लढाई आहे. बोंडे साहेबांनी म्हटलं की आपण त्यांचं नुकसान नाही, आपण आपले जिल्ह्याचं नुकसान करून घेतलेलं आहे. आणि ना भरणारा नुकसान म्हणजे हा 2024 चे लोकसभाचा परिणाम जे आलं त्याच्यानंतर पूर्ण देश हे म्हणताय की हे नुकसान नवनीत राणाचा नाहीच. navneetrana ravirana किराणा देत होते, ते आजही देणार आहे. ravirana navneetrana लोकांना मदत करत होते, ते आजही करणार आहे. navneetrana ravirana लोकांचे पोरींचे गरीब मुलींचे लग्नात मदत करत होते, ते आजही सुद्धा करणार आहे. कोणाचे पोरांना accident झाला तर त्यांना रोडावरनं उचलून त्यांना हॉस्पिटल पर्यंत नेण्याचं काम सुद्धा ते आजही सुद्धा करणार आहे. जर मतदारसंघामध्ये कोणती अडचणी कोणाला आली तिथे उभे राहून त्यांची मदत करण्याचं काम आजही सुद्धा navneetrana ravirana करणार आहे. मी सगळी बहिणींना विनंती करीन की रवी भाऊ ज्या पद्धतीने म्हणतात आहे, रवी भाऊच्या केसाला धक्का आपण सगळी बहिणी लावून देणार आहे का कोणाला? किती लोक लाडके भावासोबत लाडकी बहिणी नाही, सगळ्यांनी हात वरती करून बहिणीला शब्द दिला पाहिजे की आम्ही आमच्या भावासोबत आहे, भावानी काळजी नाही, भावाच्या हातात हात देऊन आम्ही पुढे चालणार आहे. किती लोक आहे, किती महिलांना वाटते की आम्ही आमच्या भावासोबत राहणार आहे? रवीजी, हे सगळे बहिणी तुमच्या पाठीशी राहणार आहे आणि तुमचे केसालाही धक्का आहे, बहिणी सगळे कोणी लावू देणार नाही. किती मोठे लोक समोर आले तर तुमचे केसाला धक्का लावण्याची ताकद कोणाची राहणार नाहीये, एवढा नक्की आहे. आणि मी आपल्याला फक्त आज इथे विनंती, माझी लाडकी बहीण योजनाचा लाभ भावाकडनं बहिणीला एक भेट, त्यांना प्रेम, ती साडी कितीची आहे, कशीची आहे, किती कुठून आणली त्याचं महत्व नाही आहे. भावानी बहिणीला आठवून ठेवलं त्याचं महत्व फक्त बहीणच समजू शकते, दुसरा कोणी समजू शकत नाही. बरेचसे लोकांनी जेव्हा इलेक्शनचे पहिले आम्ही हळदी कुंकू घेतलं ना, तर एक मतदारसंघामध्ये एक लाटमध्ये काय आलं असं वाटण्यात आलं, तर त्यांनी म्हटलं की रवी राणांनी navneetranaनी अशी साड्या दिल्या. मी त्यांना प्रश्न विचारते, तुम्ही कधी एक ब्लाऊज एक बाईंना महिलांना बोलून कधी ब्लाऊज हातात ठेवला की हे भावांकडनं बहिणीला प्रेम दिलेलं आहे? जे देते त्याच्यावरच टीका होते. तुम्ही एक साधा रुमाल सुद्धा नाही दिलं. अरे मोठं मन लागते कोणाला देण्यासाठी. आपण आपल्या नातेवाईकाला लग्नात आहेर करतो ना, बोंडे साहेब हे तुमचे विषय नाही आहे पण महिलांचे विषय आहे. आम्ही एखादी महिला लग्नात जाते ना रवीजी, तर आम्ही आहेर करतो आमच्या नातेवाईकांचे घरचं जर लग्न असलं तर पूर्ण आहेर घेऊन जातो. तर आयुष्यभर त्या बाईला टोमणे मारतो जर तिने काय म्हटलं तर, विसरली का तुला आहेर दिलं होतं ना. पण हा भाऊचा जिगरा पहा, बायको पडल्यानंतर सुद्धा एवढ्या मोठ्या संख्यामध्ये सगळी बहिणीला बोलून हे आश्वस्त करत आहे, जरी navneetrana पडली तर तुम्हाला मी कधीच सोडणार नाही आणि कधीच विसरणार नाही. असा मोठा जिगरा हा फक्त याच भावाचा होऊ शकते, दुसरा कोणाचाही होऊ शकत नाही. नाही तर आपल्या घरी जर एकमेकासोबत भांडणं झाले ना तर एकमेक भाऊ बहीण एकमेकाला फोन करत नाही की माझी बहिणीने मला साथ नाही दिली म्हणून मी काही फोन करत नाही, मी काही राखी बांधून घेत नाही. पण या भावाचा जिगरा आहे की स्वतःची घरची बाई पडल्यानंतर सुद्धा त्यांनी म्हटलं, नवनीत तू कामाची नसती तर मला दुःख वाटलं नसतं, तू ज्या पद्धतीने लोकांसाठी जीवापेक्षा जास्त काम करत होती, जीवाचा रान करत होती, रक्ताचा पाणी करत होती, त्या गोष्टीची मला खंत आहे की आपण कुठे कमी पडलो की तुला मागे ठेवण्याचं काम या जिल्ह्यामध्ये काही लोकांनी केलं. मी आजही बडनेरा मतदारसंघामध्ये जे किराणा वाटप आहे, जे टीका करणारे आहे, बरेचसे लोक टीका करणार आहे की किराणा करते, किराणा देते, किराणा वाटते. अरे आम्ही 10 किलो, 12 किलो, 15 किलोचा किराणा वाटतो. तुम्ही मुठभर साखर लोकांना देऊन पहा आणि 1 लाख लोकांपर्यंत तुम्ही फक्त मुठभर साखर घेऊन पोचा आणि मग तुम्ही देणारे रवी राणावर टीका करा आणि मग मी तुम्हाला माहिती पडल की देणं कायले म्हणते. देणं कठीण असते.
देणं हा खूप कठीण असते, घेणं खूप सोपं असते. या जिल्ह्यामध्ये रवी भाऊ सारखे खूप सारे नेते आहे, रवीजींपेक्षा खूप श्रीमंत आहे, पण श्रीमंतीमध्ये मनापासून जर श्रीमंत कोणी या जिल्ह्यामध्ये असेल तर रवीजींसारखा कोणी दुसरा श्रीमंत होऊ शकत नाही. मी फक्त सगळी बहिणींना एक शेवटची विनंती करन, अटलजी अटल बिहारी वाजपेयीजींची काही 4 ओळी आहे तुमच्या समोर मी नक्की मांडेन. अच्छा, एक प्रश्न विचारायचा सगळी महिलांना, इथे अंगणवाडी आहे, बाहेर महिला आशा वर्कर, आतमध्ये आशा वर्कर, सगळी महिला जोडी बसलेली आहे. आपला भाऊ आपल्यासाठी एवढा करते, ते इलेक्शनचे शेवटचे 5 दिवस कोण आहे आपल्या भावाला देणारा इथे बसलेला? देणार आहे ना? सगळे आहे ना? एवढे महिला जर मैदानात उतरले रवीजी तर क्रांतीच होणार आहे. आणि आपण सगळे शब्द देत आहे ना भाऊला, रक्षाबंधनच्या पहिले आपण शब्द देत आहे ना की पहिल्यापेक्षाही जास्त मतांनी रवी राणाला आपण बडनेरा मतदारसंघातून निवडून आणणार आहे. हे शब्द तुमचा आहे ना? एकदा जोरदार म्हणा, रवी भाऊ तुम आगे बढ़ो, रवि भाऊ तुम आगे बढ़ो. और जिसके पीछे इतनी बड़ी क्रांति है, तूफान और कुछ भी आ जाए तो ये महिलाएं सब आपको घेर के खड़ी हो जाएंगी. रवि जी, कोणीही तुमचं केसालाही धक्का लागू देणार नाही. अटलजीची 4 लाईनी खूप सुंदर आहे. क्या हार में क्या जीत में, क्या हार में क्या जीत में, किंचित नहीं भयभीत में, कर्तव्य पद पे जो मिला ये भी सही वो भी सही, वरदान नहीं मांगूंगा, वरदान नहीं मांगूंगा, हो कुछ पर हार नहीं मानूंगा, पर हार नहीं मानूंगा. और उसी से मी आपल्या सगळ्यांना, सगळ्या अधिकाऱ्यांना, माझ्या जिल्ह्याचे ज्या पद्धतीने 3,90,000 फॉर्म आपण सगळ्यांनी माझी लाडकी बहिणीचे भरून घेतले, मतदारसंघ बडनेराचं जे कार्यक्रम आपण तिथे इथे करतो आहे आणि ज्या बहिणींना त्रास होत आहे ऑनलाईन करण्यासाठी, त्यांचे फॉर्म भरण्यासाठी आमच्याही ऑफिसमध्ये फॉर्म भरण्यात येत आहे. मेजॉरिटी आपणही भरून घेतलेले आहे, काही आपल्या ठिकाणी आले तर चांगल्या पद्धतीने मदत करा, एवढीच मी आपल्याला सगळ्यांना विनंती करते. आणि माझी मातृशक्तीचं माझी मातृशक्तीचा, कारण अंबानगरीमध्ये आपण सगळी मातृशक्ती राहत आहे आणि माझी मातृशक्तीचा नेहमी उदय हा झाला पाहिजे. आणि सगळ्यांना येणारे रक्षाबंधनासाठी मनापासून माझी नंदांना सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देते आणि धन्यवाद करते. भारत माता की, भारत माता की. धन्यवाद.